श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 52. अवधूताचं गाणं. मान मेरा एहसान अरे नादान, कि मैंने तुझसे किया है प्यार. मेरी नजर की धूप न भरती रूप, तो होता हुस्न तेरा बेकार. हे शकील बदायुनी यांचं गीत जरूर ऐका. किती ताकदवान शब्द उतरले आहेत गीतकाराच्या रचनेत. जणू अवधूत दत्तात्रेय सद्गुरू हे लिहून घेत आहेत. हा अवधूत सद्गुरू स्वतःचा एकांतवास सोडून भक्तांसाठी, शिष्यांसाठी माणसात आलाय. त्यानं खूप प्रयत्न करून देखील त्याला पाहिजे त्याला अपेक्षित मार्गावर शिष्य भक्त चालत नाही, मनमानी करतोय. तुझ्या माझ्या ऋणानुबंध प्रेमासाठी मी आलोय म्हणून सद्गुरू कळवळून सांगतोय की अरे, हे तुझ्यावरचं ऊन संकट मी वरच्यावर धरून ठेवलीत म्हणून आज तू व्यवस्थित आहेस, पण तुला त्याची जाणीव होत नाही. तू आता जागा हो. तू जरी माझं प्रेम समजून घेतलं नाहीस आणि अज्ञानवश माझा राग करत माझ्याबद्दल हीन भावना ठेवून माझ्यापासून दूर राहायचा आटोकाट प्रयत्न करत राहिलास तरी सुद्धा या डोळ्यांची दोन पाखरे फिरतील तुमच्या भोवती, पाठलाग हा सदैव करतील असा कुठेही जगती. हे माझं ब्रीद मी कधी सोडत नाही. माझ्या संकल्पात काळा पाषाण देखील वितळविण्याची ताकद आहे. तर तुझं मनपरिवर्तन करून तुला पूर्णतः माझ्या शरण आणण्यात मला काय अवघड आहे? तरी तू आता तुझा खेळ खटाटोप थांबव. मी सूत्रधार आहे आणि तू माझी एक कठपुतली आहेस हे जाणून घे. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.